आज आपण एका विशेष मंदिराला भेट देण्यासाठी जाणार आहोत, ज्या मंदिराचे नाव आहे मनुदेवी माता मंदिर. हे मंदिर आडगाव या गावामध्ये यावल तालुक्यात जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. हे मंदिर बुलढाण्यापासून 145 किलोमीटर, भुसावळपासून 47 किलोमीटर तर जळगावपासून फक्त 35 किलोमीटर अंतरावर आहे. यावल अंकलेश्वर हायवे जो आहे त्या हायवेवर आडगाव फाटा लागतो. या आडगाव फाट्यापासून 9 किलोमीटर अंतरावर मनुदेवी मंदिर आहे. या मनुदेवीकडे जाताना एक अतिशय सुंदरसा पाझर तलाव लागतो. त्याचं नावसुद्धा मनुदेवी पाझर तलाव आहे. या तलावाच्या बाजूला एक सुंदरसा बगीचा बनवलेला आहे आणि यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी काही खेळणी पण उपलब्ध आहेत. मंदिर परिसरामध्ये कार पार्किंगची विस्तृत व्यवस्था आहे आणि त्यासाठी इथे कुठलीही फी लागत नाही. जवळपास 80 ते 90 पायऱ्या चढून गेल्यानंतर या मंदिराचा मुख्य परिसर चालू होतो. चांगल्या प्रकारची स्वच्छता इथे आहे. मंदिर परिसरात दोन्ही बाजूला यात्रेसारखी दुकाने सजलेली दिसतात. लहान मुलांची खेळणी, स्त्रियांसाठीची साधने याची यात्रेसारखी रेलचेल इथे पाहायला मिळते. 13व्या शतकामध्ये गवळी राजा ईश्वरेश्वर या राजाने या मंदिराची स्थापना केल्याचे म्हणले जाते.
मुख्य मंदिरात जाताना डाव्या बाजूला यज्ञशाळाची निर्मिती केलेली आहे. या ठिकाणी नवस वगैरे फेडल्या जातात आणि यज्ञ वगैरे केल्या जातात. जळगाव जिल्हा, यावल तसेच आजूबाजूच्या परिसरातील जवळपास 70% लोकांची कुलदैवत म्हणून मनुदेवीला मान्यता आहे आणि त्यानुसार इथे नवरात्रीमध्ये पण खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. भाविकांची सतत इथे वर्दळ असते. या मंदिर परिसरामध्ये एक धबधबा आहे. या धबधब्याच्या वरच्या बाजूला मनुदेवी मातेचे मुख्य मंदिर माहेरघर म्हणून आहे. त्या ठिकाणी कॉलेजमधील मुलामुलींना जाण्यास सक्त मनाई केलेली आहे, कारण त्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये, तसेच काही अपघात तिथे या अगोदर घडलेले आहेत म्हणून ही व्यवस्था केलेली दिसते. मंदिर परिसरात इच्छापूर्ती चिंतामणी असं एक ठिकाण आहे. या ठिकाणी एक गोलाकार दगड आहे, हा पहा दिसतोय. या दगडाच्या खाली कोणताही एक कॉईन ठेवावा लागतो, नाणे ठेवावे लागते आणि त्या दगडावर एका विशिष्ट प्रकारे दाब दिला की आपण आपली इच्छा मनामध्ये व्यक्त करायची आणि तो दगड आपोआप फिरतो, अशी मान्यता आहे की तो दगड आपोआप फिरला याचा अर्थ तुमची मनोकामना देवीपर्यंत पोहोचली. बारीक निरीक्षण केले तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल की तो दगड हलकासा फिरतोय. यामागे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न नाही आहे. परिसरामध्ये अनेक हिंदू देवी देवतांची मूर्ती पाहायला मिळतात आणि इथे एक पुरातन विहीर सुद्धा पाहायला मिळते. या विहिरीमध्ये कासव मुक्त संचार करताना आढळतो. मंदिराच्या मागच्या बाजूला मनुदेवी मातेचे माहेरघर म्हणून एक गुफा सारखे मंदिर आहे. त्या मंदिराकडे जाण्यासाठी 40 ते 50 पायऱ्यांची व्यवस्था केलेली आहे.
आजूबाजूचा सुंदर डोंगर परिसर तसेच धबधब्याचे दृश्य वरून अतिशय मोहक दिसते. गवळी राजा ईश्वरेश्वरने या मंदिराचे घनदाट जंगलामध्ये निर्माण 13व्या शतकात केले अशी मान्यता आहे. तसेच या मंदिर परिसराचा वापर आदिवासी तसेच जनजाती लोक जंगलमध्ये आरामासाठी करत असत आणि 2015मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. तेव्हापासून या मंदिरा परिसरामध्ये सेवेकरी ठेवण्यात येतात आणि आता या मंदिर परिसराचा व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे. इथे हा एक मनमोहक धबधबा पाहायला मिळतो. पूर्वी हा धबधबा सर्वांसाठी खुला असायचा, पण इथे घडलेल्या एक दोन अपघातांमुळे हा धबधबा आता पर्यटकांसाठी बंद केलेला आहे. मुख्य मंदिर परिसरामध्ये भक्तांसाठी मागच्या बाजूला एक मोठे सभामंडप केलेले आहे. या सभामंडपामध्ये आपण भोजनाची व्यवस्था करू शकतो. तसेच मुक्कामाच्या व्यवस्थेसाठी सुद्धा इथे जागा उपलब्ध करून दिलेली आहे. बुलढाणा, जळगाव, भुसावळ तसेच संभाजीनगर इथल्या छोट्या कौटुंबिक सहलीसाठी हे ठिकाण अतिशय उत्तम आहे आणि अशा प्रकारचे इतर ठिकाणे पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.